तर इकडं बघा भाऊ पण उभा राहिलाय आणि राधू बसली त्याच्या काकाला. भाऊजी पण आहेत, ह्यांनी आहेत आणि भैया पण आहेत. तर मग अशी बघा मी ना घरनं निघताना काय व्हिडिओ घेतला नाही आणि मी कपाटातला सगळ्या राडा काढला होता. तर मला पूजाने फोन केला, ताई गाडीची पूजा करायची या म्हणून. तर एका इथंच यावं लागलं म्हणून आम्ही आलो बघा. आणि गाडीची पूजाही झाली आणि पूजा आणि भाऊजी बाहेर गेल्यात. कसलं शूटिंग आहे आता
काय मला माहिती नाही काय मला सांगितलं नाही का?
काहीतरी ॲड बनवायची, तिकडे गेला तर इथं चौकामध्येच बघा केकच्या दुकानात म्हणत होती, ते ध्यानात आला आता. तर म्हणले थांबा थोडा, येते लगेच माघारी. तर कृष्णाला नेलंय आणि पिहूला इथं ठेवलंय. पिहू मागं लागली होती पप्पाच्या, पप्पाच्या पुढे निघाली होती होय आत्या. तर पिहू <laughs> इथं बसली, लय वेळ झाली गाडी खेळत होती.
तिला कोणी नेलंच नाही.
आता नाही दिसली एवढ्या मध्ये खेळताना, पण मग अशी अर्धा तास झालं दुर्गा पिहू ओम सगळे एका गाडीत बसली होती आणि राधा ढकलत होती बघा. तर खेळून खेळून कंटाळा आता आणि इकडं आता खेळायला लागलात एका गाडीसाठी. ही बसतंय का ते बसतंय. दुर्गा आंबा खाल्ला वे? आजीने आंबा दिलता की
तर खाऊन टाकलाय.
खाऊन टाकला, लय पटापटा खातात. तर मला पण दिले आत्याने.
काय निमार्द खाते, निमार्द टाकून देतो त्याला किती आहे? काय काय
जरा को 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 माझ्याकडं आहे हो. दे निम खायचं आणि निम फेकून द्यायचं. सगळं तोंड भरवेन, सगळं हात भरवेन. तर घराला कुलूप पण नाही लावलं. मी ह्यांना म्हणलं होतं कुलूप लावा, कारण ते पाय पुसणे असते ना दारात, ते थोडे अडकवले तरी वारा आलं ना ते लगेच दार मनानेच उघडतं. तर ह्यांना म्हणलं होतं लावा कुलूप, तर लावलं नाही.
हो,
म्हणलं उघडतं <laughs>
उगाडतं का लागतं? कसं काय आमची दार लागते ती, वरचं खालचं दार वारं आलं का लागते ती.
उघडतं. दुर्गा तू गाडी खेळती? आंबा खाऊन तोंड किती भरवलं दुर्गाने, बघू बघू कसं भरवलं. अय्या कशी पिहूची गाडी खेळते छोटीशी. गाडीला गाडी बांधली पाठीमागं. पाठीमागं गाडी आली, हो गाडी आली. हो अगं गाडी बिडी बघ की तर पिहुडे.
मम्मी माझं बघ ना काय.
वाह गं काय
थांब दुर्गा बघ की.
पिहू किती भीती बघा ह्यांनी घेतली तरी. नका की रडू, पूजा नाही इथं, तिकडे गेली या चौकात, तिकडे शूटिंगला येड बनवाय गेल्यात. हाका मारली तरी पिहुड्या भीती. तसली याड जाहिरात काय म्हणतात, तुम्ही आम्हाला येड्यात काढताय. ओम बाद झाला खेळायचं. ओ सुटी चला.
पिवडे रडते ग, कशी रडते ग. काकाला ना पटकन आड साईडला लप्पा म्हणा, रडा येतंय म्हणा बघितलं तरी. तर आता बघा आम्ही आलो घरी आणि गाडीवरून उतरतोय तोपर्यंत पूजाचा फोन आला, कुठे आहे म्हणून देते ना. तर म्हणलं काय झालं, तर म्हणली केक आणलाय. तर म्हणली ओमचा बड्डे करायचा आहे, येता का? तोपर्यंत ह्यांनीच म्हणलं थांब या इकडंच या म्हणून. पूजा म्हणली येतो म्हणून. तर बघा आता करायचा आहे ओमचा बड्डे.
बर्थडे
बड्डे तर झालाय, कोणाचं काही नाही तरी पण भाऊजी पूजा म्हणतात बड्डे करायचा आहे. तर पूजा आता यायला लागली बघा.
कारण का काका काकी नव्हतीच की.
घरी पोहोचला आणि पूजाचा फोन आला, आम्ही पोहोचलो इथं आणि पूजा भाऊजी आली घरी तिकडं. असं झालं हाय ना राधा,
मम्मी बरं झालं, मला केक पण खायचा होता.
हाय काय ग लेकर. आणि दुर्गा रडते इकडं गाडू, काय झालं तिला रडाय? चला ओमला घालायचेत कपडे, कपडे मागतोय मला घालायला. तर बघा चहाही करून झाला आणि चहा पण दिला सगळ्यांना. आणि आता ताट करून घेतलं होतं इथं ओवण्यासाठी. पण असं झालं की माझा भाऊ यायचा होता, मला सकाळीच म्हणला होता आलो तर येईल नाही तर नाही, कारण की त्याचं नक्की नव्हतं यायचं. तर आता मी ताट केलं वावळण्यासाठी आणि ह्याचा फोन आला सोनूचा, तर मी स्टँडवर आलोय म्हणून. तर ह्यांनी आणाय गेलात म्हणून आम्ही थोडा वेळ थांबलोय. तर दाखवते कोण घोडं बसलंय ते, कारण ते जाणार आहे गावाकडं. म्हणलं मुक्कामाला मी इथं येतो म्हणलं मुक्कामाला.
ब्रेक करा.
तर इकडं बसल्या सुटी बघा. सुटी चहा प्याला का?
हा, चहा झाला.
मी मागाशीच चला म्हणलं होतं का नाही गाडू, आ कशी तरी ऍडजस्ट केली असते का नाही?
अहो मगाशी कुठे जागा होती हो का? नाही दुर्गा.
कशा ऍडजस्ट करायची?
हा की मग
लेकरं बरोबर
तुम्ही पाच जण गाडीवर आणि कुठेही सहावं बसवायचं, चाकाला बांधायचं का?
पाच जण.
सगळे हाडकुडीच आहेत, लोकडीच आहेत, त्याच्यामुळे जागा पुरलीच असते. तर येतानाच म्हणलं होतं
लेकरं ती. तरी मी म्हणलेलं की आपण घेऊन येते,
हा आप्पांना घेऊन येते म्हणलं होत्या, पण आप्पा म्हणलं मी दुसऱ्या रस्त्याने जाणार आहे.
पण आपण कुठे जायचं.
मी म्हणलं मामांना पाठी मागणं लावते, पण घरी पोहोचेपर्यंत घरी येऊस तर बघा तर पूजाचाच फोन आला पाठी मागणं, ओमचा बड्डे करायचा आहे म्हणून. तर मग सगळे इथंच आले मग पाठोपाठ. तर पिहुड्या इथं आहे, पिहुड्या तर ह्यांना बघितलं की रडती या.
लय रडते या.
हा लय रडती. कृष्णा ओम इकडं बाहेर खेळतात, सगळे इकडं बसल्यात आणि भैया इथं आपलं मोबाईल बघत बसल्यात. तर आता बघा भाऊ पण आलाय स्टँडवर आणाय गेलो होतं आणि इथं लेकरं पण बसल्यात.
ए हात बीत कोणी घालला का? शिरे तू कशाला व्हिडिओ करते?
काय होतंय ओम? काकी आहे बघा आता इथं, काकी आहे तर टेन्शन नाही काय. आणि इथं बघा भाऊजींनी पूजाने आता केक आणलाय. तर असा केक आहे, नाव काय माहित नाही केकचं बरं का, कुठलं आहे ते माहित नाही.
ऑरेंज.
ते हा
आज तुला सांगा की ही चॉकलेट वाला केक आहे.
चॉकलेट वाला चॉकलेट तुम्हाला आवडतं ना?
हा, लय आवडतो.
केक कोणी कापायचा आता पहिला सांगा आधी.
मी मी
ओमाचा बर्थडे होणार.
तर इकडं बघा भाऊ पण उभा राहिलाय आणि राधू बसली त्याच्या काकाला. भाऊजी पण आहेत, ह्यांनी आहेत आणि भैया पण आहेत. काहीतरी बोलतात, तिकडं उभं राहिलं तर. काय झालं दुर्गा, काय झालं बाबूला रडायला? केक नेऊन ठेवला ना फ्रीज मध्ये, मग ती वितळण की तोपर्यंत सगळे इकडं तिकडं आहे.
तुझ्या बाबूला बोट घालायचे त्यात.
तेच की मग कळालं की वितळण की बाळा ते केक तोपर्यंत.
नाही.
हे बघा असा केक आणलेला आहे. तर आणि पहिल्यांदा पूजा ओवळून घेते. तुम्हाला म्हणलं होतं ना, कृष्णा आणि ओम एकत्र असले कशी धिंगाणा करतात. ह्यांनी आधी तोंडा उडून फिरून बघितलं, समजा ओलं केलंय, केलं चालू.
दुर्गा लावला.
हा लाव दुर्गाला का टकल्याला फुलं टकल्या टकल्या इकडे बघ बाबू.
अरे थांब की, अरे थांब की.
हा ए लका तसं नसतं करायचं ते,
कसं आता पंचायत झाली. अरे थांबा की दोघं पण.
कसं करायचं सासूबाई, कशी व्हायचं हे असं केल्यावर?
कृष्णा थांब के, तुला थांबलेलं कळत नाही का?
हा बघितलं का?
ओमा ओमा तू थांब की, तू का
हाताने करते.
आपण दाखवत नाही, ठेवत नाही म्हणून ते येडवण करते ते. तर ते
स्वतःच ओवळून घेतो, तू सुपारी लावली. थांब की कृष्णा, आम्हाला
ए कृष्णा,
थांब इकडे बघ, फोटो काढतो.
माझ्या नाही.
ह्याला बी
हा असं
धर लाडू खा.
ह्याला बी कर तसं.
इकडे बघ,
आम्हाला ताट
ए इकडे बघा आई, इकडे सर थोडे इकडे सर की दिसते तू पण.
इकडे थांब दुर्गा. हा?
हा, इकडे बघा, चला
गव्हाळ
फोटो काढला का? हा काढला.
चला.
ए?
त्या दिवशी आईने ओवळ होता, आज पण ओवळून घेते. काही पोर गाय का काय
पिवडी कालव्यात झोपली असले.
त्यांनी खात राहिली जणू काही एकात आणायची, एवढी चिमट भरून आणली.
आवा खात नाहीत परत नासच होती जाती केरात.
झाली का?
खात्यात रे हे गप्पा गप्पा नको बाबा आपल्याला.
सगळं भरवून टाकलं त्याला.
आधी त्यांची पोट भरू द्या, मग आपण मोठे खाऊ.
झालं. ए थांबा,
दुर्गा काय तू तू कसं काय गप्प बसली?
दुर्गा तर बघूनच लांब उभा राहिली बसली.
हा?
मला राधूने आणलं चारायला.
आता एवढ्यातच बघा ओमचा बर्थडे करून झाला आणि सगळे तिकडल्या घरी गेल्यात बरं. आणि बघा भाऊजी पूजा आणि स्वीटी भैया तिकडल्या घरी गेला. तर मी म्हणलं होतं थांबा मी स्वयंपाक करते, बाजरीच्या भाकरी आणि अंड्याची भाजी. पण तिकडं पण चिकन का काहीतरी मटण केलंय, त्याच्यामुळे पूजा म्हणली तिथला स्वयंपाक शिल्लक राहील, फक्त भाकरी करायच्यात, मी तिथं गेल्यावर करते म्हणली. मी तरी म्हणलं होतं इथं भाकरी करते पटकन होईल, तर नाही ऐकलं, गेला तर तिकडं बघा.
म्हणून तुझी माझी ह्याला तुझी लागली साधं.
आणि आत्या आणि आई थांबल्या तर इथं. तर ह्यांनी गेलं तर मासे आणाय. आत्या म्हणल्या चिकन आणूस तर अंडे आणूस तर मासेच आण. मग आत्यांना पण आवडतात आणि आईंना पण आवडतात बघा, त्याच्यामुळं मासं करायच्यात. आणि मी तोपर्यंत भाकरी करून घेणार आहे आता इकडं. आता किती नऊ वाजल्या, स्वयंपाकाला लय उशीर होणार आहे, कारण की माहिती आहे तुम्हाला मासं करायचं म्हणलं की उशीर लागतोच बघा.